आम्हाला सांगा आणि मीच केले.
स्पेशल मेनू काय आजचा?
आपण वराडी मिसल ऐकली असेल, ही आमची कराडी मिसल. फुल.
रुपयाच्या घेतला काय वीस रुपये परत दे.
पणीची आठवण आलेली आहे आम्हाला आज.
यश कुठे आहे?
हॅलो गाईस, तर तुमचं स्वागत आहे Ishika vinu यूट्यूब चॅनलमध्ये. तर
हॅलो गाईज, तर आम्ही बोल ना.
इकडं फिरव आईकडं. आई आहे करा दीदीला.
ऐकर नवी ऐकर.
बस बस बस.
बापाची घरी.
ऐकर ऐकर हो.
हा यांच्या
आमदार आपल्या पांचे गावाचा.
काय?
भाऊ अवतार बघून घ्या भाऊ, तो डिलीट करा.
काय नाही काय नाही.
अरे अवतार तर बघा.
आम्ही काय चालू आहे तुमची? कोणती?
मक्याची भजी.
काय बोलता वहिनी, ऐका ना. आमच्या एकदम शांत वहिनी. ऐका आहे.
आपला काताना कधी पण होत ना खायला काय. कोणती भजी करतो तू?
बाबा लवकर आलं तर आता काय करते?
थांब थांब, नाही थांबायला टाइम नाही.
रे बाई हो का?
गाईज इथे जेवायला बसले पाहुणे मंडळी.
युट्यूबवर गेलाय.
हम्म.
युट्यूबवर गेलाय का?
हे बघा, आता आली उरणशी नाही दाम भाजीची ऍक्टिंग करते. नाही अन्याय आहे.
आणि मीच केले.
हा, वीस रुपये.
ब्लॅक किती विचारतो?
नाही कसली भाजी आहे ही?
ही मिरचीची भजी आहे आणि ही अ, कांद्याची पातची आहे. आम्ही वेगळ्या पद्धतीची करतो.
तीन प्रकारच्या भाज्या केल्या तर पाहुणे पळून जातील.
आणि ही कांदा भजी आहे.
निघतोय गाईज, आगला स्टेशन मोठी जोई.
गाईज आता आम्ही आलेलो आहे मोठी जिल्ह्यात. शेत बघू शकतो मी, सर्व ठिकाणी शेतच शेत आहे आणि शेताच्या मधून चाललो आम्ही.
असा अवघड कच्चा अर्ध कच्चा रस्ता आणि बेधुंद वारा. नाही कॉपी करायची नाही. दिवस दहावा, शेवटचा वार शुक्रवार, दिवस शेवटचा, उद्या विसर्जन. आज भरपूर नाचायचं.
तुम्ही आता तयारी नको.
आली बाई कोण्या गावात योतीचा हात बघा जसा.
अरे तू इथं आहेस काय?
आई करा.
इथं आम्ही आलोय.
गाईज बघू शकता, तुम्हाला वाटतं काम करून बसल्यात, काही काम बिनकामाची धावपळ आहे.
गौर एक एक गौर मंडपात आहे, एक गौर रुसली, बघू शकता तुम्ही.
इथं पण गौरी झोपलेले आहेत.
हा हा नाकावरचा राग बघा, राग बघा, राग बघा.
घरी घरी युट्यूबला टाकतो का काय?
स्पेशल मेनू काय आजचा?
शेवपुरी.
शेवपुरी पण आहे आणि पाणीपुरी पण आहे. काही समज
नाही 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 फक्त शेवपुरी आहे.
गणपती स्पेशल हौदी.
होती
मुन्नी काय केलं तुम्ही?
मामींचा आहे, मामींचा
काय केलता?
येते काय
दोन आठ अठ्ठावीस.
चुलीवर पाणी ठेवलेलं आहे. तुम्ही चाला तो.
रात्री तीनला आलो ना मी मोठी दिवशी. सकाळी आठला उठून मिसलचा बेत आहे आमचा.
मोठी जुई, मोठी जुई विषय हार्ड होता. फुल सोय, फुल सोय.
मग तुम्ही आता काय बनवतायत?
आता मिसल स्पेशल. आपण वराडी मिसल ऐकली असेल, ही आमची कराडी मिसल, फुल चव
ग्रेव्ही कमी.
कराडी मिसल.
आज चाळीस आणले पाव.
आज चाळीस आणले, अजून भैयाला चांगला घेऊन ये. खोट खोट बोलायचं नाही, चाळीस संपणार म्हणजे संपणार. हे बघा क्वालिटी बघू शकताय तुम्ही.
हा?
तयार तयार मिसल तयार, रेडी. लिंबू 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 हवाय.
कसे मिसल केवळ वरती एकदम बेस्ट आहे.
थांबा. हर्ष, ए हर्ष, पाव कशी लागते? मस्त लागते ना?
टेस्टी.
टेस्टी आहे ना?
आपला खूप बाबू.
कोण आहे आपला खूप बाबू?
कशी वाटतंय?
मस्त मस्त झाले.
ताई आल्यात, हाय करा.
तर तुमचा देव आमचा देव एकच.
एक. या आता इथं जेवायला.
बरोबर आहे, मग. येणार येणार येणार. आता ऋतिकनी मिसल पाव केली.
भाऊ बोला काहीतरी दोन शब्द.
हा, ऋतिकनी नाही, रोनितनी मिसल पाव केली.
रोंटा रोनेत नाही.
कशी लागते ती खाते आणि तुला चव सांगते.
ही घ्या.
ओके, सांगून टाका त्याला लवकर.
ओके काय
लिंबू घ्या.
लिंबू नको मला, नको. उगाच. हम्म, छान झाली, छान.
गिल्ला तरी आधी का?
गाई गाई छान झाली.
छान छान.
एकच नंबर.
एक नंबर.
आता आम्ही कॅन्टीन
डबा डबा दहा रुपयाच्या घेतला काय वीस रुपये परत दे.
तो तो काय
दोन पाव सांगलं तिला कोणी बनवलं ते आल्याबरोबर
बरोबर आहे ना? पन्नास रुपयाच्या घेतला काय पाचशे रुपये परत देणार. हा, बरोबर आहे.
ऐकत ऐकत
आमची आंटी सासू काय करा.
पनवेलची आहे ती.
काय कसं चालू आहे जेवण?
चांगलं चालू आहे.
चांगलं चालू आहे. बसलोय आता काम करत काम करून बसलोय मी बसलेले.
भरपूर अशी मेहनत आणि मेहनतीचा परिणाम म्हणजे काय होते. आमपापड आलेला आहे, आमपापड.
आम्ही झालो आता बारकी पोरं.
लहानपणीची आठवण आलेली आहे आम्हाला.
आ लवली.
सिलेंडरचा विषय राहिला वेगळा चुली.
गाई तर आता आम्ही आलो चिंबोरी पकडण्यासाठी.
आणि गेला तो तो.
आणि होडी आणायला कोण गेलाय बघा. नवीन नाकू आहे आमचा ह्यो. मच्छी खात नाही.
उचला और सवण आहे.
हे डेंजर नाकू आहे हा. नांगर उचलून द्या बोलत.
सुकला बाने हे साईडला जाऊ काय टाकणार बापा?
ते साईडला तिकडे पण टाकणार नाही, या साईडला पुढं
इकडे सुकती
पण आणू घेतात.
ढकलली चल आता काहीच.
बाबा घेतली.
नाही ढकलली तर.
पाठव.
मार आता सरळ सरळ.
मार.
कसा मारता, असं मारायचं तर नाही. आता नीट नाही.
मार मार.
असं करतो. आली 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 आली.
चप्पल
चप्पल बोटून ठेवा लागते.
याचे कपडे भिजतील ते तिथं खुर्च्या बा आतमध्ये. हा घे.
अरे खाली वला टाकली इकडे कर ठोकशील.
गाईस तर आता आम्ही चाललो वाहण्यात. बघू शकता नवीन नवीन कलाशी आलेले आहेत. यश कुठे आहे? तुला दाखवू नंतर. योगा वाहना लावलेला आहे. तर गाईज आता आम्ही वाहण्यात चाललेलो आहोत. हा, बघू शकता तुम्ही कशी मजा येते.
त्याला थोडा खाली घेतो आता मी.
या अशा समुद्र किनारी कसा लफांग लाटांच्या धुंदीत आम्ही चाललेलो आहोत.
ह्यो मोरा, ही मोरा घेती, हा चौथा पोट.
गलती बस ना.
हो, मला माझ्या लाटा मारायला लागले आता. आता काही गाईज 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 आम्ही आम्ही एक माणूस सोडलेला आहे मागे, बघू शकता तुम्ही.
समुद्र आहे आमचा पांजाचा समुद्र.
होय, तुम्ही
गाईज, आता आम्ही चाललोय आमच्या मुख्य ठिकाणावरती, जिथे स- जिथे सर्व बोटी लागलेल्या असतात. तुम्ही पाहू शकता तिथे लागल्या.
पार्वती शिवदेवा गण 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 गणपती देवा देवा रे देवा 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 गणपती यश कीर्ती. तूच मोरया मना मनात तू, चराचरात तूच मोरया घरा घरात तू. देवा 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 देवा.
बोलतो पब्लिक, पैसा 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 आम्ही उडवतो. हे बघ. Candle march, this is a candle.
पाऊस किती लागलाय दहा दिवसाच्या विसर्जनाला?
लय लागलाय गाईस पाऊस.
भिजली.
मेकअप गेले आमची. गाईस, जाम भिजलो आम्ही. गाईस, जाम भिजलो, जाम पाऊस आहे. मेकअप पण गेली गाईस, मेकअप गेली.
गाईस, भिजतात या. जोरात पाऊस आलाय बाबा.
गाईस, खूप जोरात पाऊस येते, खूप पाऊस पडलाय.
काय बोलतेस? बाबा, भरपूर पाऊस आहे.
समुद्राची लाट देवा पाहते तुमची वाट, डोले ताशाच्या या
विसर्जन झालेलं आहे. आई
जवळ या वहिनी आमच्याकडे.
हो, येऊ तुम्ही पण या आमच्याकडे.
जाऊन व्लॉग बघा आता. आठवणीन.
आम्हाला घ्या, आम्हाला घ्या, आम्हाला
बोला काय?
ब्लॉक पच्चीस, ब्लॉक पच्चीस.
यो बापाला सांगू होता, बापा नको ना जाऊ, बापा नको ना जाऊ, याला बापा सोडून गेले. गणपती बाप्पा
मोरया.
ते
तिथं हरवलं त्यांना आता आमचा अंकल घेऊन आलेला आहे.
त्यांना काय चिखलातून रस्ते सापडला नाही.
थोडी चुकामुकी झाली, त्याच्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही. आम- आमचा गणपती विसर्जन चांगला विसर्जन झालेला
झालेला आहे गाईज.
चला.
आता तुम्ही काय बोलता?
खूप दुःख होत आहे. देव दहा दिवसाचा देव.
आमची इथली खीर ही अतिउत्तम आहे.
काय
त्याच्यामुळे आमच्या विसर्जनाला म्हणजे आम्ही नसतोच, गणपतीला आमची खीर देखील आवडते. सर्वांनी खीर खायला या.
काय बोलता?
या पण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलचे लवकरात लवकर शंभर के होऊ दे, सिल्वर प्ले बटन येऊ दे.
मी बघितलेला विसर्जन होतं तो पावसाळ्यात.
हा, तुम्ही पाऊस पण बघला असेल. नक्कीच या. कधी पांजे गावात आला तर एक अंकलचा वडापाव नक्कीच खाता. गणपतीच्या नंतर चालू होणार आहे.
गाईज तर चला
ब्लॉग एंड करो, like follow subscribe, bye guys.
भाऊ बघा
काय आमच्या पांजेगावात बघा पावसाळी पाणी कसं भरतो, एकदा इकडे बघा, एकदा तुम्ही एन्जॉय करा,
मस्त एन्जॉय करा गाईस तुम्ही.
फायनली आम्ही बाप्पाचा पाठ घेतला आहे आणि बाप्पाचा आशीर्वाद सुद्धा आमच्या पाटावर आहे.
पाटावर आहे. भाऊ, हे दगडांचा विशेष काय सांगता?
काय आम्ही दहा दिवस अशी मजा केली ना, तुम्ही कधी बघितले नसेल.
विसर्जन केलं ना, माती किंवा दगड पाटावरती घेऊन येतो.
गुवाहाटी कशी दिसतंय? भाऊ
जी राडले काही सांगून पटेल म्हणला.
अरे
पोराना दे, पोराना देशील तर कमाय.
भाऊ भाऊ कशी लागली? मस्त मस्त. भाऊ खीर चांगली झाली पण
बोलून शब्द निघत नाही तो. जी कशी रेंगालते निसी. बोलू का नको बोलू का?
एवढी छान झाली, एवढी छान झाली. गाईस तर भाऊ ना आता बघू कशी वाटतंय. खरंच एकदा पिऊन दाखवा.
एकच नंबर.
साखर गोराट नाही गई, ती साखर गोराटलेलीच असते आंटी. आपल्यावर टाकाचा परिणाम जास्त झाला. मी सांगत होते तुम्हाला. पटली का भाऊ?
थोडी जाड झाली.
कशी वाटली आई की?
आमच्या कामाला आलं टेन्शन येत नाही की राशी पाहिजे.
आम्ही डबल दुधाची विषय टाकली एवढी. जाऊ का?
जेवल्या आमचा आमचा कीर्तन लागला.
सावकाश. चला. आई चाललो. बाय. मावशीला घेऊन. मावशी अरे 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 नीट नाही दिसत. अश्विनी मॅडम थांबा. अर्थ अशी अण्णा बाय करा. थांबा, दिसत नाही.
ए खाऊ घे.
बाय करा आता.
खाऊ घेऊ दे त्याला.
नको नको नको.